Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. एक BREAKING NEWS हाती येते. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मोठ्या घोषणेची शक्यता. अजितदादा फडणवीसांच्या घरी जाणार, खातेवाटप आजच जाहीर होणार का? राज्यात आमदारांना मंत्रिपदाची शपथ घेऊन आठवडा लोटला आहे. हिवाळी अधिवेशनही संपत आले असून खातेवाटप कुठं रखडलंय असा प्रश्न सर्वांना पडलाय. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मोठ्या घोषणेची शक्यता असल्याचं समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री ajitpawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकाळी 8:30 वाजता जाणार आहेत. हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज या तिघांच्या भेटीनंतर मंत्रिमंडळ खातेवाटप जाहीर होण्याची शक्यता आहे. मंत्रिपद न मिळाल्याने महायुतीच्या अनेक आमदारांमध्ये नाराजी असल्याची एकच चर्चा असताना ऐन अधिवेशनात खातेवाटप झाल्यासही आणखी नाराजी वाढू शकते. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सावध पवित्रा घेत असल्याचं बोललं जात आहे. अधिवेशन संपल्यावर 21 डिसेंबर किंवा 22 डिसेंबरला मुख्यमंत्री खाते वाटपाचं पत्र राजभवनला पाठवतील अशी सूत्रांची माहिती आहे. त्यानंतर 23 डिसेंबरला मंत्री संभाव्य विभागाचा चार्ज घेतील असं सांगण्यात येत आहे. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर नाराजांना प्रतिक्रियेला वेळ मिळणार नाही असं त्यामागचं गणित असल्याचं म्हटलं जात आहे. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन परंपरेने विदर्भात पार पडते. मात्र विदर्भ करारानुसार 6 आठवड्यांचे अपेक्षित असलेले हिवाळी अधिवेशन आता फक्त एक आठवड्यापुरते मर्यादित झाले आहे. त्यामुळे विदर्भातील आमदारांमध्ये नाराजी आणि निराशेची भावना आहे. गेले अनेक वर्ष हिवाळी अधिवेशनाचा कालावधी कमीत कमी होत चालला आहे. 2 ते 3 आठवड्यांपर्यंत मर्यादित होता. यंदा मात्र नुकतंच सत्तेवर आलेल्या महायुती सरकारच्या काळात अवघ्या एक आठवड्याचा हिवाळी अधिवेशन नागपुरात झाल्याने विदर्भातील विविध मुद्द्यांना अधिवेशनात अपेक्षित वाव मिळू शकलेलं नसल्याचं मत काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. विदर्भातील मुख्यमंत्री असताना पुढच्या वेळी हिवाळी अधिवेशन जास्त कालावधीचा होईल अशी अपेक्षाही आमदार विकास ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. यंदा प्रश्नोत्तरांचा तास तसेच लक्षवेधी सूचनाची संधी नसल्यामुळे अनेक आमदारांना, खास करून नवीन आमदारांना या अधिवेशनात बोलण्याची संधीही मिळाली नसल्याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली आहे. एकंदरीतच राज्याच्या राजकारणातून ही BREAKING NEWS हाती येते. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मोठ्या घोषणेची शक्यता वर्तवली जाते. अजितदादा फडणवीसांच्या घरी जाणार, खाते वाटप आजच जाहीर होणार का, अशी देखील चर्चा आहे. सूत्रांकडून अशी माहिती मिळते. एकंदरीतच या बातमीमुळे आता मोठ्या प्रमाणात राजकारणाच्या क्षेत्रात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.